थायरॉईडचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो आणि काय लक्षण आहेत?
थायरॉईडचा खूप अ, जास्त इम्पॅक्ट मानसिकतेवरती होतो. तुमच्या टी एस एच लेव्हल्स आणि मानसिकता हे अगदी एकमेकांवरती अवलंबून नक्कीच आहे.
बरं.
त्यामुळे ते एक विशेष सर्कल म्हणायला हरकत नाही आहे. जेव्हा टी एस एच वाढतं, टी एस एच वाढलं की तुमची मानसिकता अजूनच त्रासदायक व्हायला लागते. त्यामुळे तुमच्या कुठल्याही स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये किंवा इमोशनल अपडाऊन्समध्ये तुमच्या थायरॉईड लेव्हल्स डिस्टर्ब झालेल्या, मोस्टली टी एस एच वाढलेलंच आपल्याला दिसतं.
आपण जेव्हा थायरॉईडची ट्रीटमेंट घेतो आहे, आपण अ, आता एक गोळी घेतो आहे, आपल्याला त्यांनी सांगितलेलं असतं की ही गोळी घ्यायची, आपल्याला आयुष्यभर ही गोळी घ्यायची, तर आपण तिथे फक्त टी एस एचचे रिपोर्ट, टी थ्री टी फोरचे रिपोर्ट बघतो, ते नॉर्मल असतात. त्याच्यावर आपण काम करत नाही. आपण हार्मोन्सची गोळी घेतो आहे, ते केमिकल आपण घेतो आहे, पण जी लक्षणं ऑलरेडी मानसिक लक्षणं तयार झालेली आहेत त्याच्यावर आपण काम केलेलं नसतं. त्याच्या जसं एन्झायटी मी मगाशी म्हटलं, डिप्रेशन म्हटलं किंवा हे मूड स्विंग्स आहेत, हे सगळ्या गोष्टींवर आपल्याला काउन्सिलिंग थ्रू किंवा तो खास माइंडवर लक्ष देऊन त्याच्यावर उपचार घेणं गरजेचं असतं.
मानसिक आरोग्य आणि झोपेचा काही संबंध आहे का?
हां, शेवटी झोप तुमची डिस्टर्ब आहे तर तुमचं वजन वाढणार आहे. वजन वाढलं की तुमचे thyroid levels, T S H particularly वाढणार आहे.